मंडळी, रामकृष्ण हरी. मी दिनराज वाघमारे, Jay Bharat News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत जत तालुक्यातील रामपूर हद्दीमध्ये आणि या ठिकाणी आहेत सुप्रसिद्ध उद्योजक, आदर्श आणि प्रगतशील शेतकरी शशिकांत शिवाजीराव काळगी मालक. काळगी फॅमिली ही जशी उद्योगामध्ये त्यांचं नाव आहे, तसंच कृषी क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि शिवाजी काळगी अण्णा यांच्यापासून ते शेती हा व्यवसाय अत्यंत निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे करतात. वास्तविक दुष्काळी शेतकऱ्यांना दुष्काळ हा अडचणीचा न ठरता दुष्काळ हा कसा वरदान ठरलेला आहे आणि दुष्काळावर मात करून आपण चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं शेती करू शकतो याचं एक आदर्श उदाहरण जर कुणाकडून घ्यायचं असेल तर त्या काळगे कुटुंबियाकडून. कारण जसं इस्रायलनं संपूर्ण वाळवंटाचं जसं तिथं नंदनवन केलेलं आहे, तसं जत तालुक्यामध्ये या दुष्काळी भागामध्ये त्यांनी शेतीमधून नंदनवन केलेलं आहे. आणि एक दोन नव्हे तर वर्षाकाठी जवळजवळ पंधरा टन पन पंधराशे टन एवढा शिमला मिर्च आणि टोमॅटो तर हे इथंच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये ते पाठवत असतात आणि त्या चांगल्या पद्धतीनं शेती करतात.
पंधराशे.
तर शेतीचं हे संगोपन त्यांनी कसं केलेलं आहे आणि काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे याच्या संदर्भात ते आता आपण माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत जत येथील सुप्रसिद्ध बागायतदार प्रगतशील शेतकरी श्री शशिकांत काळगी यांच्या मळ्यामध्ये. श्री शशिकांत काळगी यांनी आपल्या तीस एकर जागेमध्ये शिमला मिरची आणि टोमॅटोचे भरघोस उत्पादन घेतलेले आहे. त्याबद्दल आपणाला ते माहिती सांगित आहेत.
नमस्कार, मी शशिकांत शिवाजी काळगी, राहणार जत. अ, माझी शेती रामपूर येथे असून अ, माझी भरपूर शेती आहे तशी आणि मी वर्षभरात एक पन्नास एकरमध्ये अ, भाजीपाल्याचं उत्पादन घेतो. उत्पादन म्हणण्यापेक्षा मी भाजीपाल्याची इंडस्ट्रीज करतो आहे. बारा महिने माझ्याकडे एक सत्तर लोकं असतात. त्यामध्ये अ, अ, बा बायका माणसं पन्नास आणि गडी अ, पुरुष गडी वीस असे सत्तर लोकांची मजुरी माझ्याकडे बारा महिने चालू असते आणि अहोरात्र अ, ते लोक बारा महिने माझ्याकडे मजुरीसाठी असतात. रोजगार हमीसारखं माझं काम चालू असते आणि त्यामध्ये माझी अ, टप्प्याटप्प्याने पाच पाच एकर पाच पाच एकर असं प्लॉट असते. चार एकरचं टोमॅटोचं प्लॉट आणि पाच एकरचं मिरचीचं प्लॉट. आणि आता जे बघताय तुम्ही, हा माझा अकरा एकरचा प्लॉट आहे. अ, शिमला मिरचीचा प्रोफेसर म्हणून व्हरायटी आहे आणि याची लागण अ, मी दहा अ, जुलैला केलो आहे आणि पन्नास दिवसानंतर पन्नास दिवसानंतर याचं उत्पन्न सुरू होतं आहे. आता माझ्या ह्या प्लॉटमध्ये आता चौथं अ, तोडा चालू आहे. अ, चौथ्या तोड्यापर्यंत आता दीडशे टनापर्यंत माझा माल दीडशे टनापर्यंत माल गेलेला दीडशे टनापर्यंत आता ह्याच्यातला माल अ, दिल्ली, कानपूर, कलकत्ता, पटना, अ, अ, ह्याला जयपूर आणि अहमदाबाद या ठिकाणी पाठवलं आहे. आता हा तोडा चालू आहे, चौथा तोडा चालू आहे. आजचा आजचा जो माल आहे तो अ, ह्याला चालला आहे, मध एम पीमध्ये चालला आहे. असं रोज माझं हे काम चालू असते. अ, माझा मुलगा एक अ, मुरुगेश शशिकांत काळगी म्हणून बी एस सी ॲग्री आहे, तो मला मदत करतोय. आणि आमच्या इथं आप्पासाहेब बेडगी म्हणून आमच्या या सगळ्यावर एक अ, सगळ्या लोकांच्यावर मॅनेजर म्हणून नेमला आहे. तो सगळं औषधाचं आणि बाकीचं सगळ्याचं मॅनेजमेंट तो करत असतोय. आणि अ, दुष्काळी लोकांना अ, माझं हे सांगणं आहे की तुम्ही ह्या शेतीमध्ये पडाल तर तुम्हाला इतर शेतीपेक्षा हे चार पैसे तुम्हाला जास्त कमवता येईल. आणि हे खर्चिक असलं तरी तुम्ही सुरुवात करताना अर्धा एकरपासून करा. मी दोन हजार बारामध्ये मी पण सांगली अ, ला जाऊन अ, मिरचीचं प्लॉट बघून आलो होतो. त्यावेळी फक्त अर्धा एकरपासून सुरू केलो. त्याच्यानंतर मी आज मी वर्षभरात पंचवीस एकर मिरची करतोय आणि बावीस ते पंचवीस एकर टोमॅटो करतोय. ते दोन्ही मिळून मी पंधराशे टनापर्यंतचा माल ऑल इंडिया मार्केटमध्ये पाठवत असतोय. आणि ते जे ते सीझन असते, कधी लोकल मार्केट असते, लोकल म्हणजे इथल्या इथं बेळा बेळगावपासून गोवा, चिकमंगळूर, अं, हैदराबाद, हुबळी आणि मग बाहेरच्या राज्यात म्हणल्यावर मग यू पी, बिहार, झारखंड, कलकत्ता, दिल्ली या ठिकाणी माझी माला जातात या सीझनमध्ये. तसे सीझन ठरलेलं असते. ऑक्टोबर एंडपर्यंतचा सीझन हा यु उत्तर प्रदेशला असतोय आणि त्याच्यानंतरचा जो सीझन असतो तो लोकल सीझन असतोय. अं, गोव्यातला सीझन हा डिसेंबरमध्ये पकडतोय आम्ही. गोव्याला मिरची आणि टोमॅटो डिसेंबर महिन्यात ख्रिसमसच्या ह्याच्यामुळे तिथं होतात. ह्यात काय आहे, भाजीपाल्यामध्ये जर तुम्हाला पैसे करून घ्यायचे झाले शेतकरी बंधूंनो, तुम्ही याच्यामध्ये तुम्ही बारा महिने या साखळीत टिकून राहा. आता माझी मुलाखत ऐकून मला पैसे झाले म्हणून तुम्ही जर लावायला गेला तर तुम्हाला त्यात नुकसान होतंय. याचं एकच ट्रिक आहे, फार शहाणपणा काय नाही या मा- या भाजीपाला अ, उद्योगात. यात तुम्ही तुमच्याकडे अर्धा एकर का असेना, कारण अर्धा एकरमध्ये सातत्य पाहिजे आणि बारा महिने तुमच्याकडे एखादं पीक जर तुम्ही निवडला तर तो बारा महिने तुमच्याकडे पाहिजे. आज तेजीमध्ये लावतो आणि लगेच अ, क- तेजीमध्ये लावला आणि लगेच त्याला मंदी येते, त्यावेळी तुमच्याकडे माल नसणार, अ, मंदीमध्ये तुमच्याकडे माल असणार आणि तेजीमध्ये माल नसणार, तुम्ही नाराज होऊन तो प्लॉट सोडून टाकणार. असं ह्या ह्या भाजीपाला शेतीमध्ये चालत नसते. तुमच्याकडं सातत्यता पाहिजे. जो सातत्यानं हे भाजीपाल्याचा उद्योग करतोय त्याला कुठलीही शेतीत उत्पन्न होत नाही, एवढं मोठं पैसे हात मिळते. खरं तुम्ही शेतकरी बंधूंनो, तुम्ही द- दहा गुंठ्याचं करा, खरं दहा दहा गुंठ्याची प्लॉट तुमच्याकडे पाच एकर जमीन असेल तर दहा दहा गुंठ्याचं प्रमाणात तुम्ही नियोजन करा. तुमच्याकडे मिरची, टोमॅटो हे बारा महिने तुमच्याकडे पाहिजेत. याचा काय बेनिफिट होतोय, तुमचं टोमॅटो दहा रुपयाला विकतंय, आठ रुपयाला विकतंय. तोच टोमॅटो तुमच्याकडं टप्प्याटप्प्यानं करत गेला तर ऐंशी रुपयाला पण तुम्ही टोमॅटो विकताय. ह्यामध्ये सगळं तुमचं रास निघून जाते, त्यामुळं लॉस यायचा प्रश्न येत नाही. म्हणून भाजीपाला इंडस्ट्री जो करतोय त्यांना असे मा माझं सांगणं आहे की तुम्ही करत असताना ह्या पिकामध्ये सातत्यता ठेवा. आणि आपल्याकडं दुष्काळ भाग असल्यामुळं त्याच्याकडं दुष्काळ म्हणून बघू नका, आपल्याला दुष्काळ ही देणगी म्हणून बघा. कारण आपल्याकडं रोगराई कमी, औषधाचा खर्च कमी, पाऊस कमी असल्यामुळं माला झाडांची मर कमी. आता आत्ता ह्या महिन्यामध्ये माझी मिरची जागेवर साठ रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये विकायले. ह्याचं कारण हे की इतर ठिकाणी भरपूर पाऊस झाले आणि काळ्या काळ्या जमिनीत मिरची केल्यामुळं त्यांच्या सगळ्या मि मिरच्या सगळ्या कुजून बाद झाल्या. त्यामुळे माझी मिरची आता सध्या जागेवर बासष्ट ते पासष्ट रुपये विकायला लागली. तसं ते आपण दुष्काळ भागातल्या लोकांनी फायदा करून आपण कसं आपली आर्थिक उन्नती होईल याच्याकडे लक्ष द्यावं शेतकऱ्यांनी. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही भाजीपाला क्षेत्रात पडा. आपल्या भागात ते भाजीपाल्याला फार स्कोप आहे. आणि तुम्हाला काय इतर माहिती पाहिजे असेल किंवा मार्केटची माहिती पाहिजे असेल ते मला माझा नंबर नव्याण्णव दोनशे वीस अठ्ठेचाळीस आठशे एक्कावन्न आहे. त्या नंबरवर मला फोन करा. लागणीपासून तुम्हाला विक्रीपर्यंत सगळं मी माहिती देत जाईल. मी आता ते माझे चार व्हिडिओ आहेत. एक आल्याचा आहे, हळदीचा आहे, लसणाचा आहे आणि टोमॅटो आणि शिमला मिरची, ह्या पाच व्हिडिओ आहेत माझ्या पंधरा पंधरा मिनिटाच्या बाईटच्या. त्यामध्ये मी संपूर्ण माहिती त्या दिलेली आहे. ते संचित टाइम्स म्हणून तुम्ही जर डाउनलोड केलं म्हणजे तुम्हाला त्यात माहिती मिळेल. त्यात पूर्ण माहिती पिकाचं, हळदीचं, आल्याचं सगळी माहिती मिळेल तुम्हाला. आणि ते कसं करावं, कधी करावं आणि त्यातनं मार्केट कुठं आहे, त्याला रो- येणारे रोग, त्याला लागणारी खतं, ह्या सगळ्या मी पूरक माहिती त्या पाच व्हिडिओमध्ये दिलेत. म्हणून शेतकरी बंधूंनो, आपण दुष्काळ भागात ह्या आहे याचं तुम्ही दुःख मानू नका. तुम्ही फार सुखी आहे. इथलं क्लायमेट फार चांगलं आहे आपणाला आणि त्यामुळं खर्च पण कमी होते आणि उत्पन्न पण वाढ होते आणि आपल्याकडं निघणारी मालं पण क्वालिटीची निघतात. आपल्याकडं निघणारी मालं मालाला इतर भागातल्या मालापेक्षा चार रुपये जास्त येतात. म्हणून शेतकरी बंधूंनो, तुम्ही ह्या शे शेती करत असताना जरा भाजीपाला इंडस्ट्रीमध्ये वळून त्यात जरा त्या पद्धतीने शेती करावी अशी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती.
धन्यवाद.